जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
समृद्धी पर्यटन सांस्कृतिक विकास सेवा ट्रस्ट मुंबई या संस्थेच्या अध्यक्षा माननीय मीनाक्षी पाखरे, चित्रपट अभिनेत्री व समाजसेविका यांनी रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता करवीर वाचन मंदिर भवानी मंडप जवळ कोल्हापूर येथे राज्यस्तरीय समृद्धी कवी संमेलन व पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केलं. सदर कार्यक्रमात श्री प्रशांत प्रदीप गौंडाजे सांगली यांना सामाजिक क्षेत्रात करत असलेल्या उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल समाजरत्न प्रेरणा पुरस्कार जाहीर झाला. त्यांना पुरस्कार जाहीर झाल्याने सर्वत्र कौतुक व अभिनंदन होतं, असं प्रसिद्धी पत्रकाद्वारे कवी सरकार इंगळी यांनी कळवलं. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.